स्वागत आहे आपले महाराष्ट्र मंथन वृत्तवाहिनीमध्ये. उत्कृष्ट महानगरपालिकेचे निकृष्ट दर्जाचे काम या आपल्या वृत्तमालिकेमध्ये आज आपण आलो आहोत यम अ, निगडी येथील यमुना नगर हॉस्पिटल येथे, जेथे नागरिकांना सामान्य सा, साध्या साध्या समस्यांनाही साध्या साध्या सुविधा ज्या आहेत त्या सुद्धा मिळत नाहीये. अत्यंत अ, नागरिकांना जे आहे ते अ, कठीण अशा परिस्थितीला सामोरं जावं लागतंय. त्यांच्या आरोग्यावर जे आहे ते दुष्परिणाम होते. त्यांना जे मूलभूत सुविधा आहे त्या सुद्धा मिळत नाहीये. अंध आणि अपंग असे जे अ, रुग्ण येथे येतात, परंतु त्यांनाही सुविधा मिळत नाहीये. तर त्याच्या एका रुग्णाशी आपण बोलू की त्यांना काय काय अ, कुठल्या कुठल्या समस्यांना सामोरं जावं लागतंय. आपलं नाव सांगा.
हम्म, जरीना.
जरीना. तर अ, काय समस्या आपल्याला, काय अ, काय काय प्रॉब्लेम आहे ज्यांना सामोरं जावं लागतं?
काय उन्हात उभं राहावं लागतं, चक्कर येते माणसांना. हा किती त्रास आहे इथं. टॉयलेट घाण आहे आणि इथं गवत एवढं आलंय, ते काढत नाही, काही नाही. हम्म?
लक्ष देत नाही.
हा.
सगळे आपले आपले डॉक्टर नसल्याचे यांचे मधले काम करतात, ह्यांचेच नाटकं जास्त चालतात आणि करतात जास्त. नगरसेवक पण लक्ष देत नाही, फक्त मतदान खाण्या खाण्यापुरते. आता इलेक्शन येत धावत येतात पण लक्ष लक्ष देत नाही. आम्ही जनतेने काय करायचं?
तर इथे आज अ, पत्राशेड अर्धवट असल्यामुळे इथे अ, चक्कर आली एका महिलेला, जी आहे ते उन्हात थांबून थांबून चक्कर आली. तर त्या महिलेची मुलाखत आपण घेणार आहोत की नक्की काय घडलं होतं त्यांच्यासोबत. अ, तर ताई, आपलं नाव काय सांगा?
सीमा सुधीर खरात.
अच्छा, तर नक्की काय घडलं होतं आपल्याला, चक्कर कशामुळे आली?
ते उन्हामुळे मी जेवून आलते घरून, पण लय वेळ उभा राहिले होते. नऊ वाजता चालते मी, लय ऊन होतं तिथं. मग आतमध्ये गेले तर मग सावलीत गेले तर लगेच पडले मी आतमध्ये गेल्यावर.
पण अ, पत्राशेड तर आहे, मग अ, कसं काय अ, आपण तिथपर्यंत गेला?
ते त्या बायकांनी नेलं मला घरून, दोघी जणी होत्या ना शेजारी उभा.
अच्छा.
हा म्हणे चक्कर आली, मग वरती गेल्यावर पडले, मग खाली नाही पडले ते म्हणून.
अच्छा, म्हणजे ग- गर्दी खूप असते आणि पत्राशेड अर्धवट आहे, त्याच्यामुळं अ, गर्दी पूर्ण उन्हापर्यंत उन्हामध्ये जाते.
हा.
त्या मग नंतर सावलीत गेल्या पण चक्कर आली आणि पडल्या.
अच्छा, असं आहे. तर.
पण असं नाही ना, चक्कर आली तरी पण तुम्ही पूर्ण पत्रशेड करा ना. जर तुम्हाला नगरपालिका पैसे देते, सगळं देतं, व्यवस्थित असतं, पण पालिका काय करते, अर्धवटच काम करतात. म्हणजे गरोदर बायका असतात त्यांच्यासाठी हे चांगलं नाहीये ना. म्हणजे गरोदर बायकांना तरी तुम्ही हे करा ना, उन्हात थांबणार वगैरे, त्यांना चक्कर आली ठीक आहे, त्यांचे नातेवाईक त्यांच्या बरोबर नसतात. आता एखादा आहे त्याला खूपच माया आली म्हणून त्यांनी, जर नसतं तिच्यापाशी कुणी तर काय केलं असतं. हे त्यांनी ह्यांनी कळलं पाहिजे ना, ह्यांना कळलं पाहिजे ना. जर आपल्याला पालिका पैसे देते तर आपण पूर्ण शेड केला पाहिजे ना. आपल्यासारख्या गरोदर बायकांना तरी त्यांना सावली तरी कमीत कमी त्यांना तरी, आमच्यासारख्यांचं तर जाऊ द्या, आता म्हातारे बायका असतात, म्हातारे लोक असतात इथं, त्यांना ज्यांना वर चढता येत नाही, ज्यांना खूपच त्रास होतो, ते जर चक्कर येऊन पडलं तर काय करायचं? त्यांना जबाबदार कोण राहणार? हेच लोक राहणार ना. इकडे गवत आले, इकडे सगळीकडे गवत आले, हे तुम्ही काढा ना. आजकाल डेंग्यू होतो, अजून काय ते चिकनगुनिया होतो, भर- भरपूर काही आजार झालेले आहेत. मग नगरपालिकेचं काम आहे की आपले तर पेशंट येतात, त्या पेशंटची काळजी पण आपणच घेतली पाहिजे ना. हे गवत काढायचं, ही झाडं काढायची, एवढी मोठी जागा आहे ही कशासाठी? जर पालिका तुम्हाला पैसे देते ना तर तुम्ही पूर्ण सगळं करा ना.
तर एवढं प्रॉब्लेम होणारच नाही ना. इथं गरोदर बायका येणार, म्हातारे येणार, हे येणार, चक्कर येऊन पडणार, मग म्हणणार तुम्ही नातेवाईकांना बोल, नातेवाईका तेवढे कमीच असतात का, त्यांना काही कामं नाहीत का? तुमची पण काहीतरी जबाबदारी ना, तुम्ही पण ते करा ना. बाजूचे गवत काढा, हे पत्रशेड वाढवा, हे पुढं थोडं अजून वाढवा, बऱ्याचशा गोष्टी आहेत, त्यांनी पण थोडंसं रिझर्व केलं पाहिजे ना या गोष्टींवरती. एवढंच आवाहन करेन, जर तुम्हाला पालिका पैसे देते आहे का नाही, देते ना तुम्हाला पालिका, तर तुम्ही त्याच्यावर थोडं रिझर्व करा ना. आता असे बोलायला गेले तर भरपूर काय असतात, पण लोक कसं आहे बोलत नाहीत, मनामध्येच ठेवतात. पण ते ठेवू नका ना मनामध्ये. तुम्हाला जर सगळं पु- नगरपालिका देते, आता रस्ते झाले, हे झालं, ते झालं, पण लोक पैसे कसे आपल्याच घशात घालतात. मी जे ते खरं बोलते, राग येऊन आता नाही, कुणी पण असो, नगरसेवक असो, आमदार असो, खासदार असो, मी जे आहे ते खरं बोलते. पैसे भेटतात ना तुम्हाला, तुम्ही कामं करा, तुमच्या खिशात घालू नका. गोरगरीब कष्ट करतात, त्याची जीएसटी वगैरे सगळं काही ते तुम्ही घेता. गोरगरिबांना काय येतं, ते कष्ट करतात. आज एवढी महागाई झाली, लोकांना खायला भेटत नाही, रस्त्यावर ते लोक भीक मागतात, त्यांना सुद्धा पोट भरून जेवायला भेटत नाहीये. आपल्यासारखे तर लांबच राहिलेले आहेत. हे तुम्ही मला तेवढं सांगायचं, नगरपालिका तुम्हाला पैसे देते ना तर तुम्ही त्याच्यावर करा, गोरगरीबला करा. हे जे दवाखाना आता इकडं काय खोललं, तिकडं काय खोललं, ते बाजूबाजूचे पण आहेत ना, इकडं पण थोडंफार लक्ष द्या जरा. जे पत्रशेड पुढं वाढवा, जेणेकरून आता पावसाचे दिवस आले होते एवढे, इथे एवढी गर्दी होत होती, इथं सगळं हे भिजत होतं, लोकांना बसायला सुद्धा जागा नव्हती. तर हे थोडं वाढवल्यानंतर पावसाच्यावर येणार नाही ना, हे भिजणार नाही. जे बेंच ठेवले तिथं ते ह्याच्यावर पाऊस पडणार नाही. हे असे पेशंट लोक उभं राहतात. आता जर जे मान्य आहे, आता मी पेशंट नाहीये पण मी पेशंट बरोबर आले, आता मी बसलीये, आता मी उभं राहून राहून किती वेळ उभं राहणार? जे पेशंट लोक आहेत त्यांना पण तर जागा पाहिजे ना बसायला, त्यांच्यासाठी पण तुम्ही अजून थोडंसं वाढवा, बेंच हे करा, सगळे सुविधा करा ना तुम्ही.
तर
करणार कुरा करणार. आपण समजा गेलो त्यांच्याकडे तर त्यांनी ते हा हा करतात. जसं नगर जसं नगरसेवकाकडे गेलो आपण, त्यांना दोन गोष्टी बोलले, ते बोलणार हो हो आम्ही नंतर करतो, हो हो आम्ही नंतर बोलतो, ते पण असंच उडवून लावतात. असं नाही की ते खरंच मनावर घेतात. जर मनावर घेणार असेल ना खरंच, तर तो खरंच काम करून दाखवतो. मी तर म्हणते खरंच मी जर कुणी असते ना समाजसेवक वगैरे तर खरंच मी खूप काही केलं असतं. पण कसं आहे, लोक असं पुढे जाऊन देत नाही ना आपल्याला. ते कसं म्हणतात हो हो आम्ही करतो, हो आम्ही करतो, बस एवढ्यातच थांबवत. आता इथं कोण डॉक्टर आहे काय मला एवढं काही माहित नाही. आणि जरी आता तुमच्यासारखे न्यूजवाले आले म्हणून या गोष्टी बाहेर पडतात, जर तुमच्यासारखे न्यूजवाले आले नाहीत, आपण त्यांना बोलणार ते फक्त तेवढं फक्त चार भिंतीच्या आत ऐकणार, बस संपला विषय. जर तुमच्यासारखे न्यूजवाले जर इथं कंटिन्यू असले तर माणसाला बोलायची ताकद भेटते.
इथं
साफसफाईला बायका ठेवतात, त्यांनी पण वेळोवेळी येऊन थोडंसं स्वच्छ करा, जेणेकरून मच्छर होणार नाही, हे म्हणजे डास होणार नाही, पेशंट लोकांना चावणार नाही. म्हणजे त्रास आपल्याला पण आहे आणि तुम्हाला पण त्रास आहे.
तर नागरिकांच्या ज्या समस्या आपण ऐकल्या, या सर्व समस्यांवरून नागरिकांचे प्रश्न महानगरपालिकेचे आयुक्त श्री शेखर सिंग यांना एकच आहे की महानगरपालिकेनं जे अ, आरोग्य विभागासाठी सुमारे चारशे कोटी रुपये जे मंजूर केले, त्या अ, चारशे कोटींमध्ये यमुनानगर हॉस्पिटलमधील सुविधांचा समावेश नाही आहे का? किंवा येथील जे नागरिक जे आहेत ना, पत्रा शेड नसल्यामुळे त्यांना उन्हामध्ये थांबून त्यांना चक्कर यावी लागते, नागरिकांना जे आहे ते गवत काढलं जात नाहीये, तर त्या गवत न काढल्यामुळे त्याच्यामुळे आजार होऊन जर नागरिकांच्या जीवितास काही हानी झाली तर त्याला जबाबदार कोण असणार? अं, या हॉस्पिटल प्रशासन असणारे का वैद्यकीय अधि- अक्ष- अधीक्षक असणारे का आपले न- पालिका आयुक्त असणारे? तर या प्रश्नांचं उत्तर आहे महानगरपालिका आयुक्तांनी द्यावे अशी आमची विनंती आहे.